सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निर्धार परिवर्तनाच्या तिसऱ्या टप्प्यातील तिसऱ्या दिवशीच्या भोसे येथील सहाव्या सभेचे प्रमुख मार्गदर्शक, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज निर्धार परिवर्तनाची ही यात्रा सबंध महाराष्ट्रभर जाणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आपले खासदार राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा, आदरणीय आमदार बबनदादा शिंदे, आदरणीय राजन मामा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके, माझे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील, आदरणीय प्रभाकररावजी देशमुख, जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय उमेश पाटील, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय साठे साहेब, विक्रमजी माने, रमेशजी पाटील, विद्यार्थी आघाडीचे राज्याचे अध्यक्ष अजिंक्य राणा पाटील, मंदाताई काळे, आमच्या जयमालाताई गायकवाड, उपस्थित राजाबापू पाटील, मनोहरजी सपाटे, रमेशजी बावस्कर, मानाजी माने, दादाजी कोरे, लतीफ भैया तांबोळी, युवराजजी पाटील आणि आज इथं उपस्थित व्यासपीठावरील सोलापूर जिल्ह्यातील आणि या मतदारसंघातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मान्यवर नेते, या सभेला सकाळी दहा वाजल्यापासून उन्हात बसलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या तरुण भावांनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, दहा जानेवारीला रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन आणि महाडच्या चौदा तळ्यावर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा निघाली आणि आज ती सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या भोसे येथे या ठिकाणी आलेली आहे. ज्या दिवशी दहा तारखेला रायगडावरून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा निघणार होती, त्याच दिवशी मुंबईच्या एका पत्रकार मित्रांनी मला फोन केला आणि विचारलं की तुम्ही ही निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडवरूनच का चालू करता? तुमच्या निर्धार परिवर्तनाच्या यात्रेची पहिली सभा ही महाड महाडमधूनच का घेता? तर मी माझ्या त्या पत्रकार मित्राला उत्तर दिलं की या हिंदुस्थानाच्या इतिहासात सतराव्या शतकामध्ये दिल्लीच्या तख्तशहाच्या विरोधात पहिली परिवर्तनाची लढाई जर कुणी लढली असेल तर ती युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी लढली, म्हणून पहिला मानाचा मुजरा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना घालून या ठिकाणी निघाला. निर्धार परिवर्तनाची पहिली सभा आम्ही महाडला यासाठी घेतो आहे की एकोणीसव्या शतकात समाज व्यवस्थेच्या आणि मनुस्मृतीच्या विरोधात ज्यांनी लढाईची परिवर्तनाची चळवळ उभी केली आणि ती लढाईत रूपांतरित केली, त्या परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा महाडून पहिली सभा घेऊन निघालेली आहे. लोकसभेच्या निवडणुका होऊन चार वर्ष सात महिने आणि काही दिवस झाले असते. कदाचित चार वर्ष सात महिन्याच्या पूर्वीचा आपल्याला हे लक्षात नसेल, आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित विसर पडला असेल. थोडासा आठवण करून द्यायचा एक प्रयत्न आजच्या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहे.
दहा वर्ष युपीएचं सरकार केंद्रात होतं. सबंध देशभरात त्या सरकारच्या विरोधात एक उठाव झाला. देशातल्या सामान्य माणसाने ठरवलं की आता युपीएचं सरकार घालायचं, पण आणायचं कुठलं हे निश्चित जनतेच्या समोर नव्हतं. त्याच गोष्टीचा फायदा भारतीय जनता पार्टीने घेतला. देशाच्या समोर गुजरातच्या विकासचं मॉडेल ठेवलं आणि त्या गुजरातचा विकास केला कुणी तर गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्रभाई मोदींनी. आणि त्याच नरेंद्रभाई मोदींना या देशाच्या प्रधानमंत्री पदाचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने घोषित केलं आणि मोदी साहेब सबंध देशभर सभा घेत फिरायला लागले. एक व्यक्ती देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता. कदाचित त्यावेळेसचे मोदीचे भाषण मला माहित नाही, तुम्हाला आठवत असतील का नाही ते, पण स्टेजवर यायचे, माईकवर बोलायला आले की समोर बसलेल्या लाखो लोकांकडे बघून म्हणायचे अच्छे दिन. हे आठवलं का? समोर बसलेले लाखो लोक म्हणायचे आने वाले हैं. आता जसं मी तुम्हाला अच्छे दिन म्हणलं की तुम्ही हसलात, बरोबर ना? आता या देशातल्या प्रत्येक गावात चौकात चौकात अच्छे दिनची चेष्टा होऊ लागली आहे. एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीला अच्छे दिन म्हणलं तर तो व्यक्ती एकतर हसतो नाही तर शिवी देतो. आता तुम्ही आम्ही केलेली चेष्टा सोडून द्या, पण देशाच्या पंतप्रधानाच्या मांडीला मांडी लावून बसणारे महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते जे केंद्रात मंत्री आहेत, त्यांचं नाव नितीन गडकरी आहे. चार महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली, वार्ताहरांनी प्रश्न विचाराले, नितीनजी उत्तर द्यायले. शेवट वार्ताहरांनी एक प्रश्न नितीनजींना विचारला, क्या नितीन जी आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले? नितीनजीने उत्तर दिलं, ते म्हणले ये अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. आजच्या सभेला आलेल्या आपल्या सगळ्यांना मी विचारायला आलोय, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? बरं वाटतंय?
अच्छे दिनच्या नावावर फसवलं. त्याच वेळेस मोदी साहेब सभेमधून म्हणायचे, मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और इस देश के हर नागरिक के खाते में पंधरा लाख रुपए जमा कराऊंगा. आज विचारायला आलो इथं, आहे का तुमच्यापैकी एखादा खातेदार ज्याच्या खात्यावर मोदींचे पंधरा लाख आले? एकही नाही. पण काही मोदी भक्त आणखी नाही ज्यांनी जनधन मध्ये फुकट खातं काढलंय, त्यांना आताही वाटतंय शेवट शेवट का होईना, आचारसंहितेच्या अगोदर का होईना, भलेही पंधरा लाख नाही पण पाच पंचवीस हजार मोदी नक्कीच आपल्या अकाउंटला टाकणार आहे. पण त्याची आता सुतराम शक्यता नाही. पंधरा लाखाच्या नावाने फसवलं. दोन हजार चौदाचा काळ तुम्ही आठवा, लोकसभेची अशीच निवडणुकीचा काळ चालू होता. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने एक जाहिरात काढली. ती जाहिरात होती महागाईच्या विरोधात. आणि जाहिरात काय होती? बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार. मनातले मनात जे म्हणले मोदी सरकार दोन दोन घ्या. दोन हजार चौदा ला ज्या वेळेस या देशात पन्नास रुपये लिटरनी पेट्रोल मिळत होतं, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे हे बांडगुळू आपल्याला बहुत हो गई महंगाई म्हणत होते. दोन हजार चौदा ला ज्या वेळेस या देशात साठ रुपये किलोनी डाळ मिळत होती, त्यावेळेस भाजपचे आणि सेनेचे लोक महागाई फार वाढली म्हणत होते. दोन हजार चौदा ला या देशात ज्यावेळेस पावणे चारशे रुपयाला सिलेंडरची टाकी मिळत होती, त्यावेळेस हे म्हणत होते किती महागाईचा डोंगर वाढला आहे. आणि त्यात जाहिरातीमध्ये एक अक्कामाई यायची, आठवलं का? आणि म्हणायची, महागाई वाढवणाऱ्यांनो तुम्हाला देशाची जनता माफ करणार नाही. चार महिने सात महिने झाले त्या अक्कामाईला हुडकीतोय, मला काही सापडत नाही. मी आज विचारायला आलो. आता कसं आहे, दोन हजार चौदा ला मिळणारं पन्नास रुपयाचं पेट्रोल दीड महिन्यापूर्वी चौऱ्याण्णव रुपयापर्यंत गेलं. जर एकोणीसची ही लोकसभेची निवडणूक लागली नसती तर पेट्रोलने सुद्धा सेंचुरी केली असती आणि डिझेल सुद्धा जवळजवळ सेंचुरीच्या आलं असतं. मी या सभेच्या निमित्तानं साधा सोपा हिशोब तुमच्या समोर मांडतो. हिशोब तुम्हाला करायचा आहे, पण लगेच मोबाईल काढून कॅल्क्युलेटर मध्ये करू नका. घरी गेल्यावर करा, झोपायच्या अगोदर करा. आणि हिशोब बघितल्यावर झोप जर लागली तर झोप लागली म्हणून आम्हाला फोन करू नाही सांगा. जर दोन हजार चौदा मध्ये एक लिटर पेट्रोल पन्नास रुपयाला मिळत असेल आणि इथं उपस्थित ज्याच्याकडे मोटरसायकल आहे तो जर दिवसाला एक लिटर पेट्रोल टाकत असेल आणि आज जर एक्क्याऐंशी रुपये पेट्रोलचा भाव असेल तर दर दिवशी मोदी साहेबांनी तुमची एकतीस रुपयाने नीटनेटकी केलेली आहे. चार वर्ष सात महिन्याचे दिवस मोजा, त्याला एकतीस रुपयाने गुणाकार करा, काय आकडा येते बघा. आणि ते बघितल्यावर झोप लागली तर झोप लागली म्हणून सांगा. पावणे चारशे रुपयाचं सिलेंडर आज काय भाव मिळत आहे? हे मागच्या तीन महिन्याचा हिशोब आहे, सातशे तेरा, नऊशे ते साडे नऊशे रुपये सिलेंडरची टाकी केली आहे. पावणे चारशे आणि साडे नऊशे किंवा नऊशेचा जरी हिशोब केला तर किती फरक येतो? जर एका कुटुंबाला एक सिलेंडरची टाकी एका महिन्याला लागत असेल तर सात वर्ष सात चार, चार वर्ष सात महिन्याचे महिने काढा आणि पाचशे रुपयांनी त्याला गुणाकार करा, हिशोब बघा आणि झोप लागली तर सांगा झोप लागली. म्हणजे दिवसा ढवळ्या तेवढी लूट मोदी साहेबांनी तुमची केली आहे. महागाई यांना थांबवता आली नाही, पण महागाई थांबवता म्हणून देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला महागाई नसताना महागाई आहे हा संभ्रम निर्माण करून फसवलं. आज या सभेमध्ये अनेक तरुणांची संख्या सुद्धा दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही या तरुणाईला विचारायचो, आता कुणाला मतदान करणार आहात? त्यावेळेस हे तरुण आमच्याकडे बघत सुद्धा नव्हते. जमिनीवरून दीड फूट उडी मारून म्हणायचे, हर हर मोदी, घर घर मोदी.
आता चूक त्यांची नाही आहे. एका सभेत नरेंद्रभाई मोदींनी देशातल्या तरुणाईला आव्हान केलं कि मैं नौजवानों से कहना चाहता हूं, आप मुझे इस देश का प्रधान सेवक बनाओ, मैं हर साल दो करोड़ रोजगार का निर्माण करूंगा. म्हणजे दोन कोटी नोकऱ्या. ह्या पोरांना वाटलं काय भला माणूस देशाचा पंतप्रधान होणार आहे, वर्षाला दोन कोटी नोकऱ्या देणार आहे, त्या दोन कोटीतली एक नोकरी आपल्याला मिळणार आहे. नोकरी मिळाली की छोकरीचा प्रश्न आपोआप संपणार आहे. छोकरी आली की हम दो हमारे दो, आपल्या घरात अच्छे दिन येणार आहे. आता तीस तरुणाई साडेचार वर्षानंतर अशा सभेच्या निमित्ताने आम्हाला भेटती. आता मी विचारतो, आता कसं आहे? ती तरुणाई म्हणती साडेचार वर्षात साधी सोयरीक सुद्धा नाही. आणि माझ्या गावाकडच्या इथं उपस्थित तरुणाला खरंच गळ्याच्या अंग घेऊन सांगा, आहे का सोयरीक? का या देशातल्या तरुणाईची फसवणूक नाही? देशाच्या तरुणाईला फसवला. याच जिल्ह्यात काही दिवसापूर्वी नरेंद्रभाई मोदी आले सोलापूरला. सोलापूरला आल्यानंतर त्यांचं भाषण चालू झालं. मी टीव्ही समोर होतो, भाषण पाहत होतो आणि भाषण चालू झाल्यानंतर मोदी साहेब मध्येच म्हणले, मैं इस देश का चौकीदार हूं और ऐसा चौकीदार हूं जो रात को सोता नहीं हूं, चोरों को पकड़ता हूं. मी नीट बघू लागलो आणि नेमकं मोदी जिथं बोलत होते त्याच्या माग दोन हजार पाचशे कोटी रुपयाची डाळ खाल्लेले सुभाष देशमुख बसलेले होते. बघा कसला चौकीदार. नाही, त्यांना दोन हजार कोटी दोन हजार पाचशे कोटीच्या पलीकडचं ह्यांना माहिती आहे. म्हणून आज सबंध देशात, म्हणजे मी तर एक उदाहरण देतो, माझा स्वतःचा अनुभव आहे. मी मुंबईमध्ये एका मित्राला भेटायला घेतो गेलो होतो. बिल्डिंग मध्ये एका गाडीतून उतरलो, लिफ्ट पर्यंत गेलो, मला लक्षात आलं माझा मोबाईल विसरलाय. म्हणून तिथल्या चौकीदारला म्हणलं, चौकीदार भैया, मेरा गाड़ी में मोबाईल रह गया, वो जरा लाके देंगे क्या? त्यांनी हात जोडले, बोले साहब कुछ भी बोलो लेकिन मेरे को चौकीदार मत बोलो.
म्हणजे आज चौकीदार जी खरी चौकीदारी करून नोकरी कमवून आपलं पोट भरतोय, त्याला सुद्धा वाटतंय की आता चौकीदार आपल्याला म्हणलं तर आपला अपमान आहे. म्हणून आज देशातला प्रत्येक माणूस चौकीदार म्हणलं की पुढे जनता म्हणती चोर है. बरोबर आहे का नाही? चौकीदार. काल मुंबईच्या वर्तमानपत्रात आणि सबंध देशभराच्या वर्तमानपत्रात भारतीय जनता पार्टीचा एक नवीन घोटाळा उघडा आला. मुंबईमध्ये एक डीएचएफएल नावाचा उद्योग समूह आहे, ज्या उद्योग समूहाला बँक ऑफ इंडियाने आणि बँक ऑफ बडोदाने एकतीस हजार कोटी रुपये कर्जातून दिले आहेत. आणि त्या एकतीस हजार कोटीतले तीस कोटी रुपये बाय चेक भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत अकाउंटमध्ये गेले आणि ह्या डीएचएफएल कंपनीने ते एकतीस हजार कोटी रुपये लंपास केले. आता बँकेला ते मिळणार नाही. बँकेत ठेवणाराचा पैसा हा जनतेचा पैसा, आणि त्यातल्या दोन कंपन्याला गुजरातमध्ये काम देण्यात आलं, मध्य प्रदेशमध्ये काम देण्यात आलं. आणि इथं मात्र चौकीदार म्हणताय, पाच दिवसापूर्वी झालेल्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मोदीजी म्हणले, मुझे फक्र होता है एनडीए के इस सरकार पे कि आज तक कोई इस सरकार पे भ्रष्टाचार का आरोप नहीं लगा. मग मोदी साहेब, त्या डीएचएफएलच्या एकतीस हजार कोटीच्या घोटाळ्यात तीस कोटी तुमच्या पक्षाच्या अकाउंटवर कसे आले? अरे भ्रष्टाचार एखादा व्यक्ती करू शकतो, मी समजू शकतो, पण इथं तर अख्खी भारतीय जनता पार्टीच भ्रष्टाचारी आहे. हे आता या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात आपल्या समोर आला. हा भ्रष्टाचार नाही. जे वातावरण लोकसभेच्या निवडणुकीत होतं तेच वातावरण विधानसभेला राहिलं. कधी नाही ते शाहू फुले आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात एकशे बावीस आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले इतिहासात. त्रेसष्ट सेनेचे आले, ते सुद्धा कसे आले? मोदी ज्या पद्धतीने घोषणा देत गेले, बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया भी सुभान अल्लाह.
आपल्या इथं तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री सत्तेत यायच्या अगोदर आपल्याला काय काय शब्द दिले. त्यांनी शब्द पहिला दिला शेतकऱ्याच्या जातीला, म्हणले या शेतकऱ्यांनी आम्हाला सत्तेत बसवावं, आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. तीन वर्ष झाला सातबारा कोरा केला नाही. तीन वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने विरोधी पक्षात बसल्यानंतर पहिल्या दिवसापासून सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर रस्त्यावर उतरून शेतकऱ्याच्या शेतीमालाच्या हमी भावासाठी आणि सरसकट कर्जमाफीसाठी आंदोलन केलं. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जेल भरो आंदोलन झालं. या महाराष्ट्रातल्या आठ लाख शेतकऱ्यांनी स्वतः अटक करून घेतली. देशाच्या इतिहासात कधीच ही शेतकऱ्याची जात संपावर गेली नाही. या महाराष्ट्रात शेतकरी संपावर गेला त्यावेळेस फसवणीस सरकारला वाटलं की आता कर्जमाफी द्यायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आणि शेतकऱ्याच्या दबावाला सरकारला वाकावं लागलं, कर्जमाफीची घोषणा करावी लागली. करताना काय केली?